नमस्कार, मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या Radhika Recipe Marathi मध्ये. मी आज बनवणार आहे लसलसीत हिरवीगार कांद्याची पात. मी इथे एक गड्डी कांद्याची पात आणलेली आहे. आता ही कांद्याची पात आपण ना स्वच्छ अशी निसून घेऊ. याचे शेंडे असते सुकलेले, ते शेंडे कापून घेऊ. आणि हे कांदा जो असतो ना वरचे याचे साल ती पण काढून घेऊ. सुकलेली साल असते ही, ही साल कापून घेऊ. आणि हे एक एक अशी निसून घ्यायची, ही पात हे ना एक एक काढून घ्यायची अशी. आणि हे जो कांदा असतो ना, हा कांदा आपल्याला फेकून द्यायचा नाही, या कांद्याचा पण आपल्याला भाजीमध्ये वापर करायचा. मी आता ही पूर्ण पात ना निसून घेते आणि कापून घेते. मी इथे आता ही पात ना कापून घेणार आहे. कांद्याची पात मी इथे कापून घेते, अशी छोटी छोटी कापून घ्यायची. आता मी इथं कांद्याची पात चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, कापून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आणि जे कांदे होते ना ते पण कांदे मी कापून घेतलेले आहे. जे पातीचे कांदे होते ना ते कांदे मी कापून घेतले. आता आपण या पातीमध्ये टाकायला मसाला करणार आहोत. आता मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं एक, इथं 4 ते 5 मिरच्या घेतल्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले. आता आपण हे मिक्सरमध्ये ना आबडधोबड वाटून घेऊ. आता हे आपण आबडधोबड वाटून घेऊ मिक्सरमध्ये. आता मी इथे मसाला मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त बारीक मसाला केलेला नाही, असा मसाला वाटून घ्यायचा भाजीला. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 पळ्या तेल टाकते. भाजीला जितकं तेल लागतं तितकं तेल टाकायचं आपल्या अंदाजाने. तेल आपण थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात जिरे आणि मोहरी टाकून देऊ. अर्धा अर्धा चमचा मी जिरे मोहरी घेतलेला आहे. जिरे मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची मोहरी. आता इथे आपले जिरे मोहरी पण चांगली तडतडलेली आहे. यामध्येच मी कापून ठेवलेलं लसूण टाकून देते थोडं. आता हे आपल्याला लसूण थोडंसं चांगलं हलकंसं लाल होऊ द्यायचं. आता इथे आपलं लसूण हलकंसं लाल झालेलं आहे. त्यामध्येच आपण हे वाटलेला जो मसाला आहे ना तो मसाला टाकून देऊ.
आता मी इथे पूर्ण मसाला टाकून दिला. आपण हा मसाला ना थोडासा तळून घेऊ, कारण की आपल्या मिरच्या कच्च्या आहेत आणि शेंगदाणे पण कच्चे आहे. हे थोडेसे आपण ना भाजून घेऊ असं मसाला. तुम्ही बघू शकतात मी मसाला जास्त बारीक केलेला नाही, आबडधोबड मसाला आहे. मसाला जास्त बारीक करायचा नाही. आबडधोबड मसाला असल्यावरती ना कांद्याची पात खूप भारी लागती, चवदार भाजी होती कांद्याची. आपल्याला हे थोडंसं हलकंसं लाल करून घ्यायचं. मी ही कांद्याची पात ना अगदी सोप्या पद्धतीने आणि फास्ट पद्धतीने बनवत आहे, झटपट पद्धतीने. तुम्हाला हा व्हिडिओ जिथे पण आवडेल ना तिथे तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता इथे हा मसाला चांगला भाजलेला आहे, तळलेला आहे. आता आपण ह्या मसाल्यामध्ये जे पातीचे कांदे निघले होते ना ते कांदे पण टाकून देऊ आणि एकदा परतून घेऊ कांदे. पातीचे कांदे जे असतात ना ते कधी टाकून द्यायचे नाही, हे ना भाजीमध्येच आपल्याला कापून यांचा वापर करायचा, खूप भारी लागते भाजी. आता इथे आपला हा कांदा पण चांगला परतलेला आहे मसाल्यामध्ये. आता आपण यामध्येच जी कांद्याची पात कापून ठेवली होती ना ती पण टाकून देऊ. मी कांद्याची पात चांगली 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि या कांद्याच्या पातीचं पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं. आता मी इथे पूर्ण कांद्याची पात टाकून दिलेली आहे. याच्यावरूनच मी मूग डाळ टाकते. मुगाची डाळ मी भिजवली नाही काही नाही, अशी टाकून द्यायची. अर्धी वाटी मुगाची डाळ आहे 50 ग्राम जवळ. आता याच्यावरूनच आपण चवीनुसार मीठ टाकून देऊ. मीठ हे अंदाजाने टाकायचं, कारण की जेव्हा भाजी आपली शिजते ना तेव्हा ही भाजी शिजून कमी होत असते, त्यामुळे आपल्याला अंदाजानेच मीठ टाकायचं. आता हे आपण ना चांगली हलवून घेऊ. मूग डाळ टाकल्यावर भाजी खूप चवदार होती, चवदार लागती कांद्याची पात. कांद्याची पात डाळ टाकून नक्की करा, खूप छान लागते खायला. आता मी इथे ही कांद्याची पात पूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेली आहे आणि गॅस हे मी कमी ठेवलं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ. 4 ते 5 मिनटं झाकण ठेवायचं, कमी गॅस करून, फुल गॅस नाही करायचा, कमीच गॅस राहू द्यायचा.
अधूनमधून एकदा दोनदा हलवून बघायची भाजी. 2 ते 3 मिनिटं झाले. आता आपण एकदा ही भाजी हलवून बघूया. तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याच्या पातीनं ना पाणी सोडलेलं आहे. आपण जे मीठ टाकतो ना वरून, तर त्यांनी आपले जी भाजी असते ना ते भाजी पाणी सोडते. इथे भाजीला पाणी सोडलेलं आहे. जेव्हा आपण झाकण ठेवतो ना तेव्हा अधूनमधून एकदा दोनदा हलवून बघायची. खाली जर कडायचं बूट जर पातळ असेल तर भाजी लागण्याची शक्यता असते. आता ही भाजी अजून पूर्ण झालेली नाही. आता याच्यावरती मी झाकण ठेवून देते. आता इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. आपण ही ना एकदा चांगली हलवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याची पात ना खूप मस्त झालेली आहे. याच्यामध्ये जी डाळ टाकली होती ना मी, ती डाळ सुद्धा चांगली शिजलेली आहे, नखानी तुटती पण. जेव्हा या पातीला पाणी सुटतं ना त्या पातीनेच ही डाळ ना शिजून जाते. जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ टाकायची असेल तर तुम्ही 2-3 तास अगोदर भिजून घ्यायची डाळ. तुरीची बी डाळ तुम्ही टाकू शकता, हरभऱ्याची बी डाळ टाकू शकतात. मुगाची डाळ खूप भारी लागते खायला भाजीमध्ये. इथे लसलसीत चमचमीत कांद्याची पात आपली बनवून तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे ही पात बनवलेली आहे. तुम्ही पण ही पात एकदा बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप चवदार लागते खायला. आता ही तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीची भाकरीसोबत खाऊ शकतात. तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मैत्रिणीसोबत ही भाजी नक्की शेअर करा. मी तुम्हाला ही भाजी ना एकदा ताटात काढून दाखवते. तुम्ही बघू शकता भाजी किती भारी झालेली आहे. यामधला कांदा पण चांगला आपला शिजलेला आहे, डाळ पण आपली चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ पण आपली चांगली शिजलेली आहे. इथे आपली भाजी आता बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून. चला तर भेटूया आता आपण असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.